जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र दिन चिरायू होवो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, SHIVSENA उबाठा गटामध्ये sanjay raut हा केवळ एकच बेताल, अहंकारी, गर्विष्ठ, असभ्य आणि असंस्कृत माणूस आहे का? तर नाही, यांच्यापेक्षा वाया गेलेला आणखी एक जण आहे. अर्थात तो नव्याने आत्ता आत्ता आलेला आहे उबाठा गटामध्ये. पण खात्री बाळगा मित्रांनो, नव्याने आलेला हा माणूस sanjay raut यांच्यापेक्षा दस पटीने घाणेरडा आहे. माजोरडेपणा करणे, वायफळ बडबड करणे आणि उगीचच नको तिथे नाक खुपसण्यामध्ये kiran mane या महानिर्लज्ज माणसाचा हात कोणीही धरू शकत नाही. नुकतीच याच्या गटाररूपी तोंडातून घाण बाहेर पडलेली आहे आणि ती देखील एका अत्यंत प्रतिष्ठित व्यक्तीबद्दल, आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून विख्यात वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे आहेत. मित्रांनो, महायुतीने वर्षा गायकवाड यांच्या विरोधामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानुसार लगेचच उबाठा गटामध्ये हाहाकार माजला. मातोश्री आणि मातोश्री दोन हे दोन्हीही निवासस्थान वर्षा गायकवाड आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या मतदारसंघातच येतात. उद्धव ठाकरे यांनी तर वर्षा गायकवाड निवडून याव्यात यासाठी फिल्डिंग लावायला सुद्धा सुरुवात केली होती. मात्र उज्ज्वल निकम यांची उमेदवारी जाहीर होताच यांच्या फुग्यातली सगळी हवा निघून गेली आहे आणि आता या लोकांचा जळफळाट सुरू आहे, बेताल बडबड सुरू आहे आणि यामध्ये सगळ्यात पुढे आहे तो म्हणजे नव्यानेच त्यांच्या गटामध्ये आलेला दोन कवडीचा अभिनेता kiran mane. kiran mane याचं म्हणणं असं आहे की उज्ज्वल निकम हा भामटा माणूस आहे. बघा कोण बोलतंय हा आणि का बोलतंय, तर जेव्हा SHIVSENA कोणाची हा प्रश्न निर्माण झाला होता तेव्हा उज्ज्वल निकम यांनी कोणाचीही बाजू घेतली नव्हती. त्यावरून kiran mane याचं म्हणणं असं आहे, दोन पक्षांवर दरोडा पडला तेव्हा हा भामटा कुठे गेला होता, तेव्हा याने आमची वकिली का केली नाही? अहो, तुमची वकिली करण्यासाठी तुम्ही पैसे दिले होते का? शिवाय तुमच्याकडे विश्वविख्यात वकील आहेत की असीम सरोदे नावाचे. अहो तेच तेच निर्लज्ज बनो म्हणत हिंडणारे, आणि तो वकिलांचा महासम्राट कपिल सिब्बल होताच की तुमच्या बाजूने लढायला. आजपर्यंत कुठलाही महत्वाचा खटला न जिंकलेला तो वकील आहे अशी त्याची ख्याती आहे, आणि तरी देखील तुम्ही त्याच माणसाला आपला वकील बनवून कोर्टामध्ये पाठवलं. इथेच तुम्ही हरणार आहात हे पक्क झालं होतं. तुमची जर अशी अपेक्षा होती की उज्ज्वल निकम साहेबांनी कोर्टामध्ये तुमची बाजू उचलून धरावी तर तुम्ही रीतसर त्यांची भेट घेऊन त्यांना विनंती करायला हवी होती. मात्र तुम्ही असं केलेलं नाही. अहो, सल्ला मसलत सुद्धा तुम्ही त्यांच्याशी कधीच केली नाही आणि आता आगपाखड करत आहात. बरं, ही आगपाखड करतंय कोण, तर kiran mane. खरं तर गेल्या व्हिडिओमध्ये आम्ही बोललो होतो की उबाठा गटातर्फे आता आदवा तदवा sanjay raut बोलतील, मात्र संजय राऊतांना मागे टाकत kiran mane शिव्या देण्याच्या शर्यतीमध्ये पुढे आलेले आहेत. या सुमार दर्जाच्या दळभद्री अभिनेत्याला शाहरुख खानचा जर एखादा सिनेमा प्रदर्शित झाला तर आपल्या बापाचं पुन्हा बारसं होतंय की काय असा उत्साह संचारतो आणि हा धडाधड आपल्या सोशल मीडियावर शाहरुख खानच्या समर्थनार्थ पोस्ट करत जातो. अरे भिकारड्या, तुझ्या ह्या पोस्ट शाहरुख खानपर्यंत पोहोचत सुद्धा नाहीत रे, कशाला उगाच चमकोगिरी करायची. खरा भामटा तर हा आहे. शाहरुखचे सिनेमे लागले की हा त्याचा स्वतःच्या सोशल मीडिया हँडलवरून प्रमोशन करतो. मात्र स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्यावर जो सिनेमा आला होता त्याबद्दल चकार शब्दही हा माणूस बोलला नाही. यातूनच दिसून येतं की हा किती नीच प्रवृत्तीचा आहे. ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांना भामटं म्हणण्यापर्यंत याची मजल गेलेली आहे. हा स्वतः किती कर्मदरिद्री नीच व्यक्ती आहे हे आता जाणून घ्या. एका मराठी वाहिनीवर एका मराठी मालिकेमध्ये याला काम मिळालं. या अगोदर यानं दोन पाच नाटकांमध्ये काम केलं होतं. बरं, हा काही प्रभाकर पणशीकर, विक्रम गोखले यांच्यासारखा ताकदीचा कलावंत अजिबातच नाही. हा अत्यंत सुमार दर्जाचा आहे. याचा अभिनय सुद्धा अत्यंत सुमार असाच आहे. मात्र याची त्याची तळी उचलून चाटुगिरी करून चार दोन नाटकांमध्ये आणि एक दोन मालिकांमध्ये यानं काम मिळवलं आणि त्यातच याला असं वाटायला लागलं की आपण अमिताभ बच्चन झालो आहोत. त्यामुळे याचा गर्व वाढत गेला, याचा अहंकार वाढत गेला आणि हा इतका माजोरडा झाला की मालिकेमध्ये आपल्यासोबत काम करणाऱ्या सहकलाकारांना हा धमक्या देऊ लागला. त्यांना असं बोलू लागला की मी आहे म्हणून ही मालिका आहे, मी आहे म्हणून तुम्हाला काम मिळतंय, चॅनलमध्ये माझ्या खूप ओळखी आहेत, माझी पोहोच खूप मोठी आहे, मी जर चॅनलमध्ये बोललो तर तुम्हाला चॅनलमधून हाकलून देण्यात येईल, मालिकेतून काढून टाकण्यात येईल, त्यानंतर तुम्हाला कुणीही काम देणार नाही. बरं, या धमक्या देण्यापर्यंत ठीक होतं हो. आपण काम करत असलेल्या मालिकेतील महिला कलाकारांसोबत याने गैरवर्तन केलेलं आहे. होय, गैरवर्तन, अंगचटीला येणे, असभ्य आणि चावट भाषा वापरणे, अभद्र चाळे करणे, हे असले प्रकार याने मालिकेमध्ये काम करत असताना आपल्यासोबत काम करत असलेल्या महिला कलाकारांसोबत सर्रासपणे केलेले आहेत. हा इतका नीच आणि थर्ड क्लास प्रवृत्तीचा माणूस आहे की ज्या मालिकेमध्ये हा बापाची भूमिका करत होता त्याच मालिकेमध्ये आपल्या मुलीची भूमिका करणाऱ्या एका तरुण महिला कलाकाराला आक्षेपार्ह पद्धतीने हा स्पर्श करायचा आणि हे त्या तरुण कलाकार मुलीने कॅमेरा समोर येऊन जगाला सांगितलेलं आहे. मित्रांनो, आता विचार करा, एकीकडे बापाची भूमिका करायची आणि दुसरीकडे जिच्या बापाची भूमिका आपण करतोय तिच्यावरच वाईट नजर ठेवायची, ही काय मानसिकता आहे घाणेरडी. ह्या माणसाच्या ह्या नालायकपणामुळेच ह्याला त्या मालिकेतून तडकाफडकी काढून टाकण्यात आलं. खरं तर नुसतं काढून टाकलं यावर आमचा आक्षेप आहे, जोड्याने मारून काढायला हवं होतं. मालिकेतून काढून टाकल्यानंतर ह्या माणसाचा प्रचंड जळफळाट झाला. याला असं वाटायला लागलं की ही मालिका आता बंद पडणार आहे, मात्र तसं काही झालं नाही. त्यामुळे याचा जळफळाट आणखी वाढत गेला आणि हा माणूस धावत धावत आधारवडाकडे गेला. काका काका मला मालिकेतून काढलं काका, तुम्ही काहीतरी करा ना काका, त्यांना फोन लावा ना काका, मला परत मालिकेमध्ये घ्या ना काका, असं तिथे जाऊन रडू लागला. काय केलं काकांनी? घंटा हाकलून दिलं. सरळ सांगितलं, या प्रकरणामध्ये मी पडणार नाही, विषय संपला. या माणसाचा भ्रमनिरास झाला. खरं तर याला sharad pawar यांच्या गटातर्फे विधानसभेची निवडणूक लढवायची होती, मात्र ह्याची तिथे डाळ शिजली नाही, म्हणून आता हा उबाठा गटामध्ये आलेला आहे. राजकारणामध्ये ज्यांना कवडीचीही किंमत नाही अशा सगळ्यांनाच केवळ एकाच गटामध्ये प्रवेश मिळू शकतो, तो गट म्हणजे उबाठा गट. उद्धव ठाकरे सुद्धा आपल्या अवतीभोवती असले करंटे लोक गोळा करत चाललेले आहेत की त्यांच्या डोक्याचा ताप कमी होण्यापेक्षा आणखी वाढत चाललेला आहे. मित्रांनो, कदाचित तुम्हालाही प्रश्न पडला असेल की महाप्रपंचने आज इतका आक्रमक व्हिडिओ का बनवला असेल. त्याचं कारण सरळ आहे हो. उज्ज्वल निकम सारख्या एका सत्पात्री सज्जन व्यक्तीवर जर कोणी असले बेताल आरोप करत असेल आणि खास करून महिलांशी असभ्य वर्तन करणाऱ्या अशा माथे फिरूला त्याच्याच भाषेमध्ये उत्तर देणं गरजेचं असतं. तुम्हालाही जर समाचार घ्यायचा असेल ह्या नालायकाचा, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघत आहे. मित्रांनो, उज्ज्वल निकम साहेब यांच्याबद्दल kiran mane जे काही बोललेलं आहे ते जर उज्ज्वल निकम साहेब यांनी मनावर घेतलं आणि किरण मानेला जर कोर्टात खेचलं तर ह्याची काय अवस्था होईल हो? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. अनेक जण कमेंटमध्ये आम्हाला सल्ला देतात की असल्या कुत्र्यांकडे लक्ष देऊ नका, पण कसं आहे ना मित्रांनो, लक्ष दिलं नाही ना तर हे आणखी पिसाळतात. त्यामुळे वेळीच असल्या पिसाळलेल्यांची नसबंदी होणं गरजेचं आहे. तेव्हा तुम्हाला सुद्धा विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शिवाय या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.